आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
भर दिवसा दरोडे घालून पळणाऱ्या दरोडेखोरांना सतर्क जेजुरी पोलिसांनी केले जेरबंद. सिनेस्टाईल पद्धतीनं घडले थरार नाट्य. ड्रोनच्या मदतीनं शेतात लपलेल्या चोरांवर पोलिसांची झडप. पुरंदर तालुक्यातील जेजुरी नजीक दौंड इथं भरदिवसा घरात दरोडा टाकून पळून चाललेल्या चोरांना सतर्क ग्रामस्थ आणि पोलिसांनी सिनेस्टाईल पाठलाग करून जेरबंद केला आहे. तर या दरम्यान चोरांना पकडण्यास गेलेल्या तरुणांना पिस्तूलचा धाक दाखवून पोबारा करण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र जेजुरी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी दीपक वाघचौरे यांच्या हत्यारबंद चोरांना पकडण्यात पोलिसांना यश आलं आहे. पोलिसांनी तिघा जणांना ताब्यात घेतलंय. जेजुरी पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रामध्ये चोरांना प्रतिबंध घालण्याचा प्रयत्न जेजुरी पोलिसांकडून केला जातोय. चोरीच्या घटनांमध्ये काही प्रमाणात घट झाली असली तरी आज शनिवारी दुपारी जेजुरी पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या दौंड गावामध्ये एका वस्तीवर दरोडा टाकून तीन चोरांनी पोबारा केला होता. मात्र स्थानिक तरुणांनी त्यांचा पाठलाग सुरू केला. नीरा नजीक थोपटेवाडी रेल्वे गेट बंद असल्यानं चोरांची अडचण झाली, त्यांना थांबावं लागलं. या दरम्यान दौंडपासून चोरांचा पाठलाग करत आलेल्या तरुणांनी चोरांना पकडलं. मात्र या तरुणांना पिस्तूलचा धाक दाखवून यातील दोन जण पळून जाण्यात यशस्वी झाले, तर वाहन चालकाला त्यांनी पकडून ठेवले. दरम्यान याबाबतची माहिती जेजुरी पोलिसांना मिळताच जेजुरी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी दीपक वाघचौरे, त्याचबरोबर पी एस I Sarjerao पुजारी यांनी आपल्या टीमसह घटनास्थळाकडे धाव घेतली. पुणे पंढरपूर मार्ग ते जेऊर या दरम्यान रस्त्याच्या कडेला असलेल्या शेतामध्ये हे चोर लपून बसले होते. यावेळी जेजुरी, पिसुर्डी, पिंपरे, नीरा या गावातील दीडशे ते दोनशे तरुण या ठिकाणी आले आणि संपूर्ण शेतीला वेढा घालून उभे राहिले. त्यामुळे चोरांना पळून जाणं शक्य झालं नाही. दरम्यान पोलिसांनी ड्रोन आणले. ड्रोनच्या माध्यमातून संपूर्ण शेतीचा सर्व्हे करण्यात आला. ऊसाचं क्षेत्र असल्यानं पोलिसांना चोरांना शोधणं अवघड होतं. त्याचबरोबर त्यांच्याकडे पिस्तूल असल्यामुळे कोणताही धोका न घेता पोलिसांनी तरुणांना फक्त राखण करा, कुणीही ऊसाच्या शेतामध्ये जाऊ नये असे निर्देश दिले होते. ड्रोनच्या कॅमेरामध्ये हे चोर ऊसाच्या शेतामध्ये असल्याचं दिसून आलं. यानंतर पोलिसांनी तरुणांनी जाऊन या चोरांच्या मुसक्या आवळल्या. जेजुरी पोलिसांनी या चोरांना ताब्यात घेतला असून त्यांच्याकडे अधिकचा तपास करण्यात येत असल्याची माहिती जेजुरी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी दीपक वाघचौरे यांनी माध्यमांना दिली आहे. जेजुरी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ताब्यात घेतलेले लखनसिंग रतपुतसिंग दुधाणी वयवर्ष पस्तीस, बेहतसिंग श्यामसिंग कल्याणी वयवर्ष तीस, रत्नेश राजकुमार पुरी वयवर्ष तेवीस राहणार संभाजीनगर यांना ताब्यात घेतलं असल्याचं सांगितलंय.
चोरांना पकडण्यासाठी पोलीस टीममध्ये संदीप मदने, केशव जगताप, संदीप भापकर, विठ्ठल कदम, दशरथ बनसोडे, रविराज कोकरे, घनश्याम चव्हाण, प्रसाद कोळेकर आदींनी सहभाग घेतला. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होते. आज जेजुरी पोलीस स्टेशनची टीम चोरांना पकडण्यास गेली असता स्थानिक तरुणांनी देखील चांगलं सहकार्य केलंय. तरुणांच्या सहकार्यामुळे चोरांना पळून जाता आलं नाही. पोलीस टीममधील कर्मचाऱ्यांनी देखील तत्परता दाखवली आणि त्यामुळे या चोरांचा बंदोबस्त करणं शक्य झालं. जेजुरी पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रातील चोऱ्यांना प्रतिबंध घालण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. लोकांचं सहकार्य लाभले तर अशा प्रकारच्या चोरांचा बंदोबस्त करणं सहज शक्य आहे. तर नक्की केलेल्या सहकार्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो, असं दीपक वाघचौरे, प्रभारी अधिकारी, जेजुरी पोलीस स्टेशन यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
आज दुपारीच अ, आम्ही पाहिलं की तुम्ही ड्रोनच्या साह्यानं काही अ, लोकांना पकडलेलं आहे. बरेच लोक या ठिकाणी उपस्थित होते. नक्की काय झालंय, किती जणांना पकडले आणि काय अ, प्राथमिक माहिती आहे?
आज जेजुरी पोलीस हद्दीमध्ये, दौंडच हद्दीमध्ये कदम वस्ती ते एका घरामधून चोरी असं आम्हाला कळलं होतं. तर ते चोरीची जी गाडी आहे ही निरादिशन जात असताना आम्ही आमच्या पोलिसांना कळवलं. रेल्वे फाटकी ती गाडी अडवली, त्यातला एक जण ताब्यात घेतला, दोघं जण पळून गेले. बाकी जण आता गावातल्या लोकांच्या मदतीने व आमचे पोलीस ड्रोनच्या सहाय्याने आम्ही सगळ्यांना ताब्यात घेतला आहे. अधिकची चौकशी करून काय आहे तो प्रकार सविस्तर सांगत आहोत.
घामघाम आठ आठ दहा दिवसामध्ये चाललेलं होतं. जेजुरीमध्ये जेजुरी पोलीस चौकीतनं दोनदा जिथं एक कारवाई पोलीस चौकी स- सगळे पोलीस स्टॉफनी खूप छान केली आणि वाघचौरे साहेबांनी त्यांना मुसक्या बांधून त्यांना आज जेलमध्ये केलेलं आहे आणि साहेबांचं आज कौतुक करणं तेवढं कमीच आहे.
तेथे तीन चोरटे तीन चोरटे चोरी करून अ, एक घर फोडून धोंडजमध्ये अ, निरेच्या दिशेने येत असताना थोपटेवाडी पिसुर्टी या रेल्वे गेटपाशी रेल्वे आल्यामुळं गेट लागल्यामुळं तिकडून आम्हाला साहेबांचा फोन आला की अशा असं घटना झालेली आहे. त्याबद्दल त्यामुळं आम्ही लगेच अ, गेटवरती जाऊन तात्काळ शंभर दोनशे पोरं घेऊन जाऊन त्या गाडीचा पाठलाग केला. तिकडून वाल्ल्याच्या सरांनी फोन केला, जगताप साहेबांनी. त्यानंतर परत मदने चव्हाण निरेवरून फोन आला. आम्ही शंभर दोनशे मुलं जाऊन आम्ही तिथं त्या गेटवरती पकडले त्यांना. एक जणाला पकडला, बाकी दोन जण रेल्वेच्या साईडनी पळून गेले. त्यामुळं त्यांना थोडा वेळ लागला पकडायला, पण ते पण ड्रॉन बोलवून आम्ही ड्रॉनच्या द्वारेने अ, त्यांना पकडण्यात आलं आहे. आता जेजूर पोलीस स्टेशनला नेलेलं आहे त्यांना. आमची एक विनंती आहे, असं झालं नाही पाहिजे. आणि अ, स- वाघचौरे सरांना एक अ, प्रशासनाचं खूप खूप अभिनंदन की त्यांनी तात्काळ येऊन अ, सर्व यंत्रणा हलवून त्यांनी लवकरात लवकर ताब्यात त्यांना घेतला आहे.
नाव काय?
अतुल विलास बरकडे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.